सर्वात पहिले तर मी 1999पासून BJPला जुळलेला आहो. तेव्हापासून मी कुठली अपेक्षा केलेली नाही आणि कुठलाच पदसुद्धा नाही मागितलेलं, काही नाही. एक साधारण कार्यकर्ता म्हणून मी चालून राहिलेलो आहो. पण आता कसं लॉटरी लागली तर कसं आता अशी इच्छा झाली की जनसंपर्कात यायचं, जनतेची सेवा करायची, प्रभागाचा विकास करायचा आणि विकास करण्यासाठी कुठला नाही कुठला एक पॉवर पाहिजे. एक कार्यकर्ता म्हटलं तर कार्यकर्ता फक्त तेवढाच मर्यादित असतो एका नगरसेवक आणि आमदारापर्यंत. जर कुठलं पद राहिलं किंवा कुठलं काही राहिलं तर आपण काही कार्य करू शकतो. जनसामान्य लोकांची जी मानसिकता असते, त्यांची काही परेशानी असते, ते आपण निवारण करू शकतो. त्यासाठी म्हणून आपण हा विचार केलेला आहे की SC कोट्यामधनं आपण आज ह्यावर दावेदारी ठोकायची आणि कॉर्पोरेटरचं इलेक्शन लढायचं.
मागील 1999 पासून कशा पद्धतीने तुम्ही इथे कामं केले, लोकांचा जनसंपर्क कसा वाढवला आणि भाजपचे जे ज्येष्ठ नेते, आता तुमची काही दिवसात तुम्ही उमेदवारीचं साठी दावेदारी ठोकणार आहे, तर कसं त्यांना आपल्याकडे आकर्षित कराल?
मी आतापर्यंत कोरोनामध्ये जे काही केलं, लोकांच्या जनसंपर्कामध्ये गेलो, ज्यांना मदत करायची होती त्यांच्यासाठी मी स्वतः माझ्या घरी किचन चालवलेलं आहे. झोपडपट्टीमध्ये असताना मी भरपूर लोकांना, तुम्हाला आठवत असेल की गॅस स्टोवचा प्रकरण झालं होतं, जेव्हा आपले माझे नेते प्रवीण भाऊ झिलपे हे सभापती असताना, लकडगंजचे सभापती असताना त्या टायमाला गॅस स्टोवचं प्रकरण खूप वाढलेलं होतं. त्यावेळेस मी लोकांची मदत केली, त्यांना मेडिकल मेयो हॉस्पिटलला पोहोचवून दिले. झोपडपट्टीमध्ये कुठल्या जर समस्या असतील त्या समस्यांचा निवारा केला. येथपर्यंत की गोरगरीब मुलांना सुद्धा आपण बॅग, पुस्तकं काही ते वाटप केले. आणि इथं आल्याच्या नंतर मला इथं आता प्रभाग 26 मध्ये येऊन 12 वर्ष आले. इथं आल्याच्या नंतर मी जनतेच्या म्हणजे लोकांमध्ये ह्याच प्रकारे गेलो की मी त्यांचा मुलगा, बलकी एक BJPचा कार्यकर्ता म्हणून नाही, एक साधारण आहे. ज्यावेळेस मला माहीत पडलं कोरोनामध्ये लोक असे त्रस्त झाले होते जेवणासाठी, यासाठी त्यासाठी लोक इकडनं तिकडनं टिफिन आणायचे, त्यासाठी मी किचन स्वतः चालू केलं. त्यांना माझ्या घरनं किट द्यायची, मेडिकल हॉस्पिटलला मी स्वतः टिफिन पोहोचवले. ह्या प्रकारे मी जनतेच्या म्हणजे सहवासात आलेलो.
पण प्रभाग 26 मधून SC राखीव आहे आणि त्यामध्ये धरमपाल मेश्राम सारखे मोठे नेते जे भाजपचे चेहरा आहे आणि बुद्धिस्ट याच्यामधून येतात ते, अशात त्यांनी सुद्धा जर दावेदारी पुन्हा केली तर मग कसं हे शक्य होईल?
बघा, धरमपालजी मेश्राम हे माझे आयडियल आहे सर्वप्रथम तर, आणि मी त्यांच्याच राजकारणापासून राजकारण शिकलो, कारण की ते माझे मामा. मी मेश्रामाच्या घरातूनच राजकारण शिकलेलो, मी त्यांच्याच इथं लाईनाचा मोठा झालेला, म्हणजे मेश्रामाच्याच याच्यातून मी लाईनाचा मोठा झालेलो आणि राजकारण त्यांच्यापासून शिकलं आणि ते माझे आयडियल आहे. मी त्यांचंच आयडियल समोर ठेवून आणि मी राजकारणात पाऊल टाकला आणि एवढा सक्रिय झालो.
तुम्हाला वाटतंय का की भाजप तिकीट देईल या संदर्भात? कारण की त्यांचं सुद्धा हो नाही हो नाही या गोष्टीचं सुरू आहे आणि ते सुद्धा दावेदारी ठोकू शकतात.
ठीक आहे ना, मामाने अगर दावेदारी ठोकली तर काही विषय नाही आहे, मी त्यांच्या विरोधात जाणार नाही. पण मी हे सांगतो, मी अपक्ष लढणार.
मला जर तिकीट नाही मिळाली, अपक्ष लढणार, नाही तर प्रभाग 23 पण मी दावेदारी ठोकणार, पण दावेदारी मी करणारच आणि ह्यावेळेस कॉर्पोरेटर बनणारच, हा निश्चय आहे.
प्रभागामध्ये तुम्ही 15 वर्षापासून इथे राहणार आहे. मेजर कोणकोणते प्रॉब्लेम्स इथे फेस करावे लागतात लोकांना?
सर, इथे सर्वात पहिले तर नळाची प्रॉब्लेम होती, पाणी टँकर नव्हतं येत, रोडांची प्रॉब्लेम होती आणि जनसामान्य लोकांना कसं, आमच्या प्रभागामध्ये कुठलाही नगरसेवक नाही. सगळे जेवढेही नगरसेवक आहे रोडाच्या पलीकडचे आहेत. जसे आमचे मामा धरमपालजी मेश्राम पडवळ नगरला राहतात, बंटी मास्टर विद्यानगरला राहतात, सगळे तिकडचेच आहे. तर लोकांना तिथपर्यंत जायला त्रास व्हायचा. गेल्याच्या नंतर त्यांचे प्रॉब्लेम बी सॉल्व्ह नाही व्हायचे. माझ्याच्याने जेवढे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तेवढे मी करायचा प्रयत्न केलेला आहे.
प्रॉब्लेम्स, मेजर प्रॉब्लेम कोणकोणते आहेत?
मेजर प्रॉब्लेम म्हणजे अगोदर जे प्रॉब्लेम होते, नळाचा पाण्याची टंचाई होती.
आता आहे?
आता पाण्याची टंचाई कमी झालेली आहे.
रोड?
रोड झालेले आहे, कृष्णा भाऊच्या माध्यमातून रोड बनवलेले आहे. पण इतर जनसामान्याचे जे काही प्रॉब्लेम ते चालू असतातच, जसं कचऱ्याचा किंवा कुठल्या याचं ते प्रॉब्लेम चालू असतातच, नेहमीच चालू असतात ते.
पाऊस थोडा जरी जास्त पडला तर वाठोडा हे जे क्षेत्र आहे हे डुबीत क्षेत्रात येतं. काय म्हणाल ते या बाबतीत तुम्ही?
सर बघा, वाठोड्या क्षेत्रामध्ये तर काही भाग असा आहे की त्याच्यामध्ये खूप जास्त लोकांना त्रास आहे. पाऊस जर पडला तर ते कचरा, जो कचरा घर आहे, डम्पिंग यार्ड, त्याचा लोकांना भरपूर त्रास आहे. त्याचं दूषित पाणी लोकांच्या घरात जातो, तो सर्वात मोठा प्रॉब्लेम. माझं तर हे मत आहे की कुठलाही कॉर्पोरेटर हो, कुठलाही हो, सर्वात पहिले कचरा डम्पिंगचा विषय घेऊन सायनी त्या कचरा डम्पिंगला कसं हलवता येईल आणि तिथच्या लोकांना त्या त्रासातून कसं मुक्त करता येईल, सर्वात पहिले तो विचार करावा. आणि माझ्या दिमागात तेच एक चालू आहे की कचरा डम्पिंगचा कसा आपण हे करू शकतो. हां, मी त्याच प्लॅनिंगला घेऊन आणि तिथे काही ना काही प्रयत्न करायचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे तुम्ही निवडून जर आले तर कचरा डम्पिंग यार्ड जो आहे तो शहराबाहेर पाठवण्याच्या पाठीमागे लागला?
नाही, मी तर ते नाही म्हणू शकत मी त्यांना शहराबाहेर पाठवीन, पण त्या कचऱ्यापासून काय होऊ शकते ज्यामुळे लोकांना त्रास नाही होणार, मी तो प्रयत्न करणार.